चीनमध्ये सध्या एचएमपीव्ही व्हायरसचे रुग्ण मोठ्या प्रमाणावर आढळत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचे आरोग्य विभाग ही सतर्क झाले. त्यांनी काही मार्गदर्शक तत्व जाहीर केले. 2 दिवसापूर्वीच ठाणे महापालिकेलाही केंद्र शासनाच्या आरोग्य विभागाकडून काही मार्गदर्शक तत्व पाठवण्यात आली आहे. त्यानुसार त्यांनी कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात महापालिकेची आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवली आहे. पुरेसे औषधसाठा, डॉक्टरांसह इतर पथक देखील सज्ज झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे या रोगामध्ये ताप, खोकल्याची लक्षणे रुग्णांमध्ये आढळून येत आहेत. त्याचप्रमाणे निमोनियाचे रुग्ण आढळल्यास त्यांच्यावरती विशेष लक्ष ठेवून तपासणी करण्यात यावी, अशी सूचना केंद्राच्या आरोग्य विभागातर्फे सर्व महापालिकांना देण्यात आली आहे. सध्या कळवा येथील ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात एचएमपीव्ही व्हायरसच्या पार्श्वभूमीवर विशेष कक्ष तयार करण्यात आला आहे. या कक्षात एकूण 19 बेड सज्ज ठेवण्यात आले असून त्यातील 15 साधे तर 4 आयसीयूचे बेड आहेत. या येथे रुग्णांवर उपचार केले जाणार असल्याचे महापालिकेचे म्हणणे आहे. तसेच नागरिकांनी काळजी घ्यावी, याच जोडीला खोकला, ताप इत्यादींची लक्षणे आढळून आल्यास त्वरित डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करावी. यापूर्वी मार्च 2020मध्ये कोरोना रुग्णांनी मोठा हाहाकार माजवला होता. या पार्श्वभूमीवर एचएमपीव्ही व्हायरसच्या दृष्टीने केंद्र सरकारचे आरोग्य विभाग आजपासून सज्ज झाले आहे. तसेच त्यांनी सर्व स्थानिक आरोग्य यंत्रणांना सतर्क राहण्याची सूचनाही दिल्या आहेत.